कोंबडी मोठी कोंबडी मेली.
हो का?
हम्म. तेव्हा ते आता अंडे झाली, फुल झाली तिनं. तेव्हा हे पटाडे आहेत दोघा दोन अजून. काही एक आता हा असील मध्येच आहे.
हे आसीलमध्येच आहेत का पण?
तेव्हा ते पांढरी एक आहे अजून.
बरोबर. बाकी सगळे आणखी
हा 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 हा
दाणे असले तर टाका की. कोंबडा रेट आहे बघा आसीलमध्ये. हे कसं आहे कोंबडी? ही मी ही बघितलं का काही? हे चांगली आहे. कसं आहे काय माहिती आता ते किंमत किती आहे त्यांची. हे बी छान आहे. सगळे आसीलमध्ये आहेत हो का? कुत्रे किती भारी आहे बघा असेल. आव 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 आव.
हा.
पण सगळे आसीलमध्ये दिसना गेलेत की हो काका?
नाही, फक्त दोनच आहेत बघा. हे गावरान बघा, हे. हे दोनच गावरान आहेत.
तिचं किती आहे सांगायला त्या?
दोनच गावरान आहेत बघा.
तेव्हा त्या.
ह्या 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 ह्या
आता बघा या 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 कोंबड्यावर तो कोंबडा ऐकला, तेव्हा त्या दोन कोंबड्यावर पटाडे ऐकला, आठशे आठशे रुपये पटाडे दिला. हे दोन हजार कोंबडा दिला, काल परत दिला.
हो का?
हा, अजून बागाला आणलं नाही कोंबडा, काय नाही अजून. अजून अंड्याला आले नाहीत कोंबड्या.
नाही, त्याला वेळ असते, त्याला लय वेळ असते.
हा हा.
बागाला येईल ना लय वेळ असते.
हम्म. आता कोंबडा बघा, एवढा मोठा कोंबडा आहे. वजन बघला तुम्ही कोंबड्याचं.
हम्म. काय मोठा लट सापडते पण ती लगेचच. पाय कसले आहेत रे त्याचे.
नाही सापडतंय आता इथं आपण हा म्हणून आहे असं असं सापडा दा दाणे टाकायला म्हणून हे आले त्याला.
कुठून तिरुपतीहून आणला म्हणलो का?
हा, तिरु तिरुपतीला गेलता तेव्हा आणल्या होता दोन पिल्ले होते तेव्हा, पिल्ले होते तेव्हा आणलो मी.
हा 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 हा. म्हणजे कसं गाडी घ्या आवाज जरा.
एक हातामध्ये पण तरी बी वजन कमी झालं, मी टाकणार आला का एवढं वावर नासलीत माता सुद्धा.
हा, एवढं वावर खराब करून टाकले तुम्ही.
हा, एवढं सोयाबीन होती इथून सोयाबीन. मी लय कोंबडा कमी केला, एक तीस चाळीस एक कोंबड्या कमी केला.
मी इथून जाता येता बघतो पण नाही दिसत नाही तेवढा जास्त तुमच्याकडं.
नाही, हे मधामध्ये घुसले की लिगत ना ते. हे खात पळते तो का ते हे का हे तो ते पिल्ले न हे का ना दुसरे का अजून हो कोणचे हे कोंबडा आहे, हे पटडी आहे, हे पटडी आहे, ते तिघही बी पोहतात एका खोपामध्ये आहेत.
हा, ती ही लाल का कोंबडा आहे का कोंबडी आहे ती? तो का ती? हा का?
हे अलग खोपामधले आहेत असं आहे.
अंडे विकताव का नाही?
अंडे
विक ना.
अंडे खायला लागते दोघं, अंडे खाता नाही तर पण पिले काढत पिले काढता असं.
आता हे आता अंडे वगैरे देतात का ह्या बटाट्या?
हा, पटाडे आहेत ना. आता बघा, हिने हिने एक अंडे झाले तर तिथे तिने एक अंडे झाले तर.
एवढ्याच आहेत का तुमच्याकडे? ही पांढरी का?
हा, नाही नाही, अशीच आहे ती, तुम्हाला वाटायला सर.
ती पांढरी असेलची दिसना गेली की. कसं सांगा झाला कोंबडा?
कोणचा मोठा, कोणचा कोंबडा?
मोठा नाही, ती दुसरा वाला तो का ते खालचा.
ते कोंबडा दोन हजारला मला.
हम्म, आणि हे छोटं?
हे छोटा देतो मग हजार रुपये बरोबर.
हो का?
हम्म.
डायरेक्ट दुप्पट सांग झाला.
दुप्पट नाही हो. मग तिथं बोला म्हणून नंतर आपल्याला की नाही तिथं गेल्या पाहिजे तुम्हाला असं कोंबडं घ्यायला की ते नाही आपल्याला मोठं कोंबडं म्हणजे सहा हजार सात हजार आठ हजार म्हणते असं आहे.
हो का?
हो गया की कसं आहे असा आहे. दादा मी बक्कळ इकला माळेगाव टायमामध्ये बघतो असं आहे.
हां का? आणि पटडी?
पटाडे आठशे रुपयाला म्हणला तुम्हाला. तुम्ही कोणत्या गावचे?
अहमदपूर. लय महाग सांग झाला आपण. आपल्याकडे कसं जास्त कोण गावरानशिवाय कोण गॅस जास्त घेतच नाही, माहीत नाही का तुम्हाला?
त्याचं पसंत राहिली बघा घ्यायचं नाही घ्यायचं असं आहे.
नाही ते आहे की, ते आहे की.
हां, पसंतीचा खेळ आहे.
हम्म.
मी तर इथून मुंबईला कोंबड्या घेऊन गेला तर मुंबईला ऐकलं असं. पोरं अजून बक्कळ म्हणते तिथं शर्ती फिरती लावायची त्यांच्या.
हां हां हां. कोंबडा छान आहे मोठा. ती ह्याच्यापेक्षा ती मोठा आहे, राईट आहे बघा अजून पायात
आता पिल्लू आहे ते अजून.
पिल्लू पण अं, लय उंच आहे ते, बघितलं का कसला आहे?
हां, अजून पिल्लू आहे ते अजून जरा हाईट वाढायला अजून बागाला आलं नाही अजून ते.
हम्म, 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 हम्म.
असं.
दोन हजार सांगितले का त्याचे?
हां.
माझं यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूबवर मी टाकतो कोंब हे व्हिडिओ असे कोंबड्याचे, तर अं, तिथून अं, तुमचा नंबर वगैरे सांगा, शंभर टक्के कोण ना कोण येऊन घेऊन जाते बघा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं.
मला अंडे पाहिजे होते, कसं आहे माझ्याकडे आहेत कोंबड्या,
नाही सध्या अंडे अंडे नाहीत बघा. आता पुढच्या बोला म्हणलं तर बघू आता अंडे दिल्या पाहिजे.
पण असीलचे द्या.
असे ते आपल्या आता कसं आहे दोनच प- ते आम्ही पिले काढायला होतावे सांभाळायला. ते कसं पिले काढले ह्याच्यामुळं ते घार बीर आले की जरा ते हे करते असं आहे.
हां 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 हां. आपल्या गावरानं सांभाळतात पिल्ल्यावर.
हा आपलेच सांभाळते जास्त.
हम्म. ही असीलचं सांभाळणार एवढ्या.
हा ह्याच्यामुळे दोन हा कसं आहे तिच्या पिल्यावर बसले की हिलाही पिले काढतो आम्ही असं आहे.
हम्म, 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 हम्म.
एकीच्या मागं पिल्यावर सोडून देतो असं आहे.
होय का?
मग घरी कसं आहे पण गावरान पिलेली काय तर घरी खाऊन टाकता नंतर हातीत नाही हातीत.
छोटे पिल्ले वगैरे नाहीत का असीलचे?
नाही नाही ते छोटे होते ते एक लाट देऊन टाकला आहे काल पोरा.
हा का? कितीला दिला?
हा ते लाट दिला बघा तीन हजार रुपयाला.
तीन हजाराला किती विकले?
ते एक बारा का तेरा पिले होते.
हो का?
हा पिले निघाले ते चांगले होते, एवढे एवढे पिले झाले ते जाळीमध्ये टाकून ठेवला. ते एकच आमचे कुत्रं होते दुसरे एक, ती लईच खवळाला हे पकडला पिलेला खवळाला.
हां हां हां. हो का? अंडे द्या आणि नंबर नव्याण्णव नव्याण्णव बावीस
बावीस अडतीस त्र्याण्णव तिरुपन्न नव्याण्णव बावीस अडतीस त्र्याण्णव तिरुपन्न.
डबल सांगा एकदा. ओके.
संतोष माडगे.
संतोष माडगे,
माडगे. हां हां सांगी सुने.
सांगवी सुने का?
हां सांगी सुने.
हम्म, हम्म. कोण?
बक्कळ होते आपला म्हणजे का आपल्या खाली होता आकडा की नाही खाली बक्कळ भरपूर.
हम्म, हम्म, हम्म.